पुरंदर तालुक्यातील वाल्हे गावचं विभाजन झालं असताना देखील परंपरेनुसार यावर्षी देखील पाडवा बैठक एकत्रितपणे मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे.
समाजवादी विचारसरणी लाभलेल्या श्री क्षेत्र वाल्हे नगरीमध्ये विभाजनानंतरही धार्मिक मुद्द्यावरून एकोपा पाहायला मिळालाय. सालाबादप्रमाणे याही वर्षी येथील ग्रामदैवतेच्या मंदिरात वाल्हेसह आडाचीवाडी, सुकलवाडी, वागदरवाडी या गावच्या ग्रामस्थांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रथेनुसार पाडवा बैठकीला हजेरी लावली होती. या बैठकीच्या सुरुवातीला श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने जमा खर्चाचा अहवाल सादर करण्यात आला असताना ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेचे नियोजन तसेच मंदिराच्या उर्वरित कामांसह ग्रामपंचायतीच्या निधीबाबतची विशेष चर्चा मात्र खेळीमेळीच्या वातावरणात करण्यात आली आहे. यावेळी भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजीराव पवार यांनी मंदिराच्या उर्वरित बांधकामासाठी भाविकांसह ग्रामस्थांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन देखील केलंय. तर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेला गालबोट न लागता यात्रा उत्साहात पार पाडावी यासाठी सर्वांनी सहकार्य करणे जरुरी असल्याचं मत व्यक्त केलं. या बैठकीला गावचे सरपंच अमोल खवले, यात्रा कमिटीचे साहेबराव पवार, मंदिराचे पुजारी बाबासाहेब आगलावे यांसह शेकडो ग्रामस्थ व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. दरम्यान गुढीपाडवा सणानिमित्त चर्मकार समाजाच्या वतीने श्री शंभू महादेवाच्या कावडीची ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आल्याने वातावरण भक्तिमय झालं होतं.
सालाबादप्रमाणे प्रथेनुसार या ठिकाणी आमचे ग्रामसभा होते. त्या ग्रामसभेला उत्स्फूर्त असा नागरिकांचा सर्वांचा सहभाग मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात आणि एक जोशामध्ये या ठिकाणी पार पडली. खरं तर स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी सर्वांना प्रोत्साहन देणारा, सर्वांना आदर्श घेणारा, आदर्शवत वाटणारा हा उपक्रम या ठिकाणी परंपरेप्रमाणे चालत आला. सुंदर अशा प्रकारचं नियोजन, सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी शांतता आणि सर्वांचा असणारा सहभाग, खरं तर याचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी ही ग्रामसभा या ठिकाणी मोठ्या उत्साहात आनंदात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडते. आणि येणारा आमचा भैरवनाथ जोगेश्वरी मातेचा उत्सव त्यानिमित्तानेही या ठिकाणी काही निर्णय होत असतात. त्या ठिकाणी यात्रा संपूर्ण परिसरानं एका वेगळ्या जल्लोषामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरी करावी, सर्वांनाही आनंद घ्यावा असा या ठिकाणी एकमुखी निर्णय आजपर्यंत खरं तर आम्हाला असा दुर्मिळ क्षण या ठिकाणी बघायला मिळाला.
प्रतिनिधी सिकंदर नदाफ, NTV news Marathi, Purandar, Pune.